मोरांची झुंज बघू शकताय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लवकर उठून रानात चाललेलो. आज बी पुन्हा पाणी पाजायचं आहे. तुम्ही मागं बघत आजच्याला सूर्य उगवलाय. आता वाजलेत 9:30, पण अजून पण वातावरणात थंडी आहे. सकाळी थंडी, संध्याकाळी थंडी, दिवसाचं ऊन. नेमका कुठला ऋतू चालू आहे काय समजून झालंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा. रानात आलोय, आता पाणी चालू करायचं आहे. तुम्ही बघत आजच्या चेहऱ्यावर नॅचरल ग्लो आहे, म्हणजे सूर्यप्रकाश पुढं आहे आणि त्याचा प्रकाश माझ्या चेहऱ्यावर पडला आहे. अशा ह्याच्यात जर तुम्ही व्हिडिओ केला, कंटेंट क्रिएटर म्हणून उतरणार असला मार्केटमध्ये, अशा ह्यामध्ये जर तुम्ही व्हिडिओ केला तर तुम्हाला कोणत्या लाईटची वगैरे काही गरज नाही. आणि ऊन तर बाहेर लागायले, त्यामुळे मी उन्हात उभारणार आहे. आता आपण नवीनच सुरुवात केलेल्या व्लॉगिंगमध्ये जर काय बदल वगैरे करायला लागत असतील, काय चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुमची साथ असू दे, सपोर्ट फक्त द्या. आपण दररोज व्हिडिओ टाकूया आणि तुम्हाला गावाकडलं आयुष्य दाखवतो. शेतकऱ्याचं खरं शस्त्र खोरं. पाणी पाजताना लय महत्वाचं आहे बरं का. पाटान वाहणार जुळजुळ पाणी. मोटर बंद करायला आलो या, तवर फोन आलाय जरा 2 मिनिटं थांब म्हणून. आता 2 मिनिटं थांबायचं आपण, जोपर्यंत सांगत नाहीत बंद कर म्हणून. सावलीला आता केळीच्या बागेत बसलोय बघा. फोन आलेला आहे, आता आपण मोटर बंद करायची. झालं आपलं आजच्या दिवसातलं काम झालं. रानात आलेलो आहे, जेवण करायचं आता. तुम्ही पण जेवा या बरं का. साधं आपलं घरचं खाणं, चपाती, गरगाटा, गवारीची भाजी, खरडा, शेंगा. 5 वाजल्यात आता. घरातल्यांनी आपल्याला लावलं एक काम, आपल्याला रानात जाऊन एक निरोप देऊन यायचा आहे. आणि एक आता जे कंटेंट क्रिएटरमध्ये उतरायलेत का नाही त्यांच्यासाठी एक सल्ला, आज मार्केटला फेस व्हॅल्यू लई महत्वाची आहे बरं का. त्यामुळं फेस व्हॅल्यू देऊन कॉन्फिडन्सनंच बोला कंटेंट क्रिएशनमध्ये पडताना. तुमच्यासाठी एक टीप. माझ्या पाठीमागं पूर्ण आधी वडा होता बरं का, याय जायला लोकांनी भीती वाटत होती. आत्ता मी सध्या वड्यात उभा आहे आणि जिथं आत्ता मी असं तुम्हाला पूर्ण सूर्यप्रकाश येत्याला दिसत असेल हा का, आधी तर सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत येत नव्हता, पूर्ण अंधार असायचा. दिवस बदलले. आधी लोकांना स्कीमच्या पाण्यासाठी 15-15 दिवस वाट बघायला लागायची. आता सरकारच्या योजनेतनं मागं तुम्ही बघू शकताय सोलार पॅनल बसल्यात. स्वतःच्या विहिरीवर स्वतःचं पाणी कधी पाहिजे तेव्हा चालू करा, पाणी आपल्या रानात पडत आहे. दिवस बदलतात. मोरांची झुंज बघू शकताय. असं उसाला तरू आलं तर समजायचं उसाचं वजन कमी होणार, कारण ऊस पोसावतोय.